नवरात्र उत्सवानिमित्त जळगावच्या बाजारामध्ये सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली आहे. आपण पाहू शकतात की जळगावातील सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांनी मोठी गर्दी केलेली आहे. पितृपक्ष संपल्यानंतर या ठिकाणी ग्राहकांनी नवरात्र उत्सवामध्ये सोनं खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सोन्याचे भाव हे जवळपास आज अठ्ठ्याहत्तर हजार इतके जीएसटी सह पोहोचले असून सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर सोन्याचे भाव हे गेलेले आहेत. मात्र नवरात्राचा उत्सव असल्या कारणाने या दिवसावर सोनं खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यानिमित्ताने या नवरात्राच्या उत्सवामध्ये सुवर्णनगरीमध्ये मोठी गर्दी या ठिकाणी झाली आहे. आगामी काळात देखील सोन्याचे भाव वाढू शकतात असं मत सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केलं आहे. जळगावच्या बाजारामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी मोठी गर्दी झाली आहे. आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, जळगावच्या बाजारात आज सोन्याचे भाव हे वाढलेले आहेत, नवरात्र उत्सव आहे, नवरात्र उत्सवानिमित्त मोठी गर्दी ग्राहकांनी केली आहे.
हो हो. आता या वर्षी या या वर्षी पहिल्यांदा असं झालं की यावर्षी पितृपक्षमध्ये ही सोन्याचे भाव वाढले, कारण की यावर्षी जिओ पॉलिटिकल टेन्शन सुरू होतं, वॉरची परिस्थिती होती, इंटरेस्ट रेट्स कमी झाले होते, त्याच्यामुळे त्याचा थेट परिणाम गोल्डवर पडलेला होता. आणि पितृपक्षमध्येही भरपूर लोकांनी सोनं घेऊन घेतलं की भाव वाढतील म्हणून, पण आता आता तर भाव भाव वाढलेलेच आहे आणि पुढे अजून वाढायची शक्यता आहे. त्यामुळे आजच ग्राहक जे थांबलेले होते आणि ज्यांच्या घरात आता लग्न लग्न येणार आहे ते आजच खरेदी करून घेत आहे.
गेल्या सात दिवसात भाव कसे वाढलेले आहेत, किती रुपयाने कसे वाढलेले आहेत भाव?
आता सात दिवसाचा आपण विचार केला तर सोन्याचे भाव हे चार चार हजार रुपयाने वाढलेले आहे जवळजवळ आणि चांदीचे भाव हे पाच हजार रुपयाने वाढलेले आहे. तर ते आता इंटरेस्ट रेट्स कमी झाले होते त्याच्यामुळे वाढले आणि सोबतच वॉरची परिस्थिती आता एक दोन दिवसापूर्वी झाली, त्याच्यामुळे त्याचा परिणाम गोल्डच्या रेटवरती पडलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव या ठिकाणी वाढलेले आहेत. नवरात्र उत्सवानिमित्त ग्राहकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोन्याचे भाव हे जवळपास चार हजाराने तर चांदीचे भाव हे पाच हजार रुपयाने वाढल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर सोन्याचे भाव हे गेलेले आहेत. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.